मी राजेंद्र काळे सर आपल्या Marathi Tech Guruji या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण शब्दखेळ पाहूया. या शब्दखेळामध्ये दिलेल्या अक्षरापासून एक अर्थपूर्ण शब्द आपल्याला बनवायचा आहे. तर दिलेली जी अक्षरे आहेत ती उलट सुलट क्रमाने दिलेली आहेत. ती अक्षरे योग्य पद्धतीने आपल्याला जुळवून नवीन आणि अर्थपूर्ण असा शब्द तयार करायचा आहे. चला तर मग आज पाहूया सर्व इयत्तांसाठी उपयुक्त असा शब्दखेळ भाग एक, तीन अक्षरी शब्द. यामध्ये दिलेल्या तीन अक्षरांचा योग्य क्रमाने मांडणी करून आपल्याला नवीन शब्द बनवायचा आहे. क, ब आणि द या दिलेल्या अक्षरांचा टायमिंगमध्ये तीन, दोन आणि एक. सांगा बरं, योग्य शब्द कुठला तयार झालाय? बघा, ब, द आणि क, बदक. क, ब आणि द या अक्षरांपासून शब्द झालाय बदक. म, स आणि ई. पहा, दिलेल्या वेळेत सुचतोय का शब्द तुम्हाला? सांगा. मनात तयार करून ठेवा आणि पहा. स, म, आता येईल बरोबर समई. म, स आणि ई ही अक्षरं योग्य पद्धतीने जर जुळवली तर समई हा शब्द तयार होतो. स, उ आणि पा. स, उ आणि पा पासून पाहूया कुठला शब्द तयार होतोय. टायमिंग संपलंय, सांगा झालाय का मनात तयार? पहा, पा, उ आणि आता स, पाऊस. स, उ, पा या अक्षरापासून शब्द तयार होतोय पाऊस. पुढचा शब्द घेऊया. ध, श, औ. ध, श, औ. दिलेल्या वेळेमध्ये मनामध्ये शब्द तयार करून ठेवा, सांगा. पहा, शब्द तयार होतोय औ, नंतर श आणि नंतर ध, औषध. ध, श, औ पासून शब्द होतोय औषध.
ग, ब आणि ळा. ग, ब आणि ळा योग्य पद्धतीने जुळवा आणि मनात शब्द तयार करून ठेवा. वेळ संपलेली आहे. सांगा बरं कुठला शब्द तयार झाला आहे? ब, ग आणि ळा, बगळा. ग, ब आणि ळा पासून शब्द झाला आहे बगळा. क, ता आणि वी. क, ता आणि वी. पहा, दिलेल्या वेळेमध्ये शब्द तयार करून ठेवा. वेळ संपली. शब्द सांगा बरं किंवा लिहून ठेवा. क नंतर घेतलाय वी आणि शेवटी ता, कविता. कुठला शब्द तयार झालाय? कविता. पुढचा घेऊया. स, रु, वा. स, रु आणि वा. दिलेल्या वेळेत शब्द तयार करा. शब्द मागे पुढे करून पहा. वा, स आणि शेवटी येईल रू, वासरू. स, रु, वा या अक्षरांपासून वासरू हा अर्थपूर्ण शब्द तयार झाला. पुढचं घेऊया. सा, र आणि ग. सा, र आणि ग. बघा बरं, खूप सोपा शब्द आहे. हम्म, वेळ संपली. सांगा बरं कुठला तयार झालाय? सा, ग आणि र, सागर. सा, र आणि ग या अक्षरांपासून सागर हा अर्थपूर्ण शब्द तयार झाला. पुढचा घेऊया. ड, क आणि मा. ड, क आणि मा. दिलेल्या वेळात पहा बरं, एक अर्थपूर्ण शब्द एका प्राण्याचं नाव आहे. झालाय तयार. नक्कीच सोपा शब्द आहे, तयार झालाय. मा, क आणि बरोबर ड, माकड. ड, क, मा या अक्षरापासून माकड हा अर्थपूर्ण शब्द तयार झाला. ली, रू, पा. ली, रू आणि पा याच्यापासून आपल्याला एका मुलीचं नाव तयार करायचं आहे. आता पहा, आता एकदम सोपं झालंय का नाही? सांगा कुठलं नाव तयार झालंय? रू, पा आणि ली, रुपाली.
धन्यवाद बालमित्रांनो, धन्यवाद.